बघता बघता वीज पडली, नियतीनं फास आवळला आणि घरातलं थोरलं पोरगं गेलं आणि अवघं घरच उद्ध्वस्त झालं. होत्याचं नव्हतं झालं. माण तालुक्यातील मरगळवाडीत निसर्गाच्या अवकृपेमुळे चौदा वर्षाच्या चिमुकल्याला गमवावा लागला जीव. कुंकवाचा धनी अर्धांगवायूमुळे गेली सात वर्ष अंथरुणाला खिळलेला. मोलमजुरी करून तळहाताच्या फोडासारखं ती नवऱ्यासह तीन पोरांना जगवून सगळं घर चालवत होती. तिचं धाकटं पोरगं नुकतंच परीक्षा देऊन पाचवीला गेलेलं, तर दोन नंबरचं पोरगं सातवीला गेलेलं. सगळ्यात थोरला असलेला राज उर्फ जगन्नाथ हा शिक्षण घेत असतानाच आईबापाच्या संसाराला हातभार लावायचा म्हणून दुसऱ्याच्या रानात जाऊन काबाडकष्ट करत होता. सगळे लोक त्याला जगू म्हणून हाक मारायचे. आपल्या बापाच्या आजारावर उपचार होणं गरजेचं होतं म्हणून ते चार पैसे मिळतील या आशेनेच चुलत्याचा आणि आईचा विरोध असतानाही दुसऱ्याच्या रानात जाऊन कष्ट करून आईचं कष्ट कमी करण्याचा केविलवाणा प्रयत्न आठवीत गेलेला जगू करत होता. पण नियतीला आणि निसर्गालाही ते मान्य नव्हतं. काल संध्याकाळच्या सुमारास नुकताच वळवाचा पाऊस सुरू झाला तसं रानात कामाला गेलेल्या बायका आवराआवर करून पिकअप गाडीत आपली जागा धरून घराकडे निघाल्या. त्यांच्यासोबत कामाला गेलेल्या जगूला पण त्यांनी त्यांच्यासोबत येण्यास सांगितलं, पण जगन्नाथ खालच्या रानात लावलेला ट्रॅक्टर घेऊन येतो म्हणून पडत्या पावसात ट्रॅक्टरच्या दिशेने धावत निघाला. तेवढ्यातच नियतीने आपला फासा फेकला आणि निसर्गाने आपली अवकृपा केली. ढगांचा गडगडाट झाला, विजांचा लकलकाट झाला. तो लकलकाट नव्हताच मुळी, तो होता जगूचा काळ. त्या काळाने आपला डाव साधला आणि जगूचा जीव घेतला. पावसाने भिजलेल्या त्या रानात जगूचं मृत शरीरसुद्धा तसंच भिजत पडलं होतं. जगणं काय असतं हे कळायच्या आधीच आईचा हात बळकट करून कौटुंबिक परिस्थिती सुधारण्यासाठी झगडणारा तो राज उर्फ जगू मृत्यूशय्येवर शांत निजला होता. ही कोणत्या कादंबरीतील किंवा चित्रपटातील कथा नाही, तर अगदी सत्यकथा आणि कर्मकहाणी आहे माण तालुक्याच्या वळई हद्दीतील मरगळवाडी गावातील मरगळे कुटुंबाची. नवरा आजारामुळं अंथरुणाला खिळून असतानाच काबाडकष्ट करणाऱ्या त्या माऊलीच्या हातातोंडाला आलेला घास नियती आणि निसर्गानं हिरावून घेतला. मरगळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आणि या घटनेनं सगळं आयुष्यच उद्ध्वस्त झालं. प्रशासकीय चौकटीतून उद्ध्वस्त मरगळे कुटुंबाला मदत मिळेलही, परंतु त्यांचं कुटुंब सावरण्यासाठी असंख्य मदतीच्या हाताने पुढे यायला हवं, हीच अपेक्षा लोकांमधून व्यक्त होते. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.